जवळ आलेले आहे. 7 मेला मतदान आहे. माझ्याबरोबर काँग्रेसचे काही युवा नेते आहेत, त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव साहेब आपलं?
राजदीप माधवराव भोसले.
लोकसभा, कोल्हापूर लोकसभेत काँग्रेसचं वारं कसं आहे?
काँग्रेसचं वारं आता तुम्ही या गर्दीतनंच तुम्ही बघत असाल. आम्ही सांगण्यापेक्षा आज जी ही पाऊस पडूनही अशी ही तुफान गर्दी आज कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच तुम्ही बघायला मिळाली असेल. याचं कारण असं आहे, ही कुठलीही गर्दी आम्ही बोलावली नव्हती. आम्ही हे कार्यकर्ते तुम्ही बघितला, महिलांची संख्या एवढी प्रतिसाद होता. म्हणजे आज घराघरात जी समस्या आपल्या भाजपच्या सरकारनं जी केलेली आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही गॅस, आज लोकांना आपला गॅसमध्ये दर महिन्याला पगारातनं गॅस घ्यायचा म्हणजे आता अशी वेळ आली आहे की आमच्यात गॅस आहे हे फक्त घरात हळदी कुंकू ठेवून ठेवायची वेळ आली आहे. ती वेळ आमच्या पुढच्या पिढीला येऊ नये म्हणून आमच्यासारखे युवक हजारो संख्येने आज रस्त्यावर उतरलेत. त्यानंतर आता माझे असंख्य मित्र आपल्या MIDCमध्ये आहेत, कागलमध्ये आहेत, ग्रामीण क्षेत्रातले आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. आम्ही काँग्रेस या ह्याच्यातनं आमचा जो अजेंडा आहे तो प्रत्येक मुलग्याला ग्रॅज्युएट झाल्यानंतर किमान 1 लाखाची नोकरी हे स्टायपन म्हणून आपलं सरकार देणार आहे. ते आत्ताचं सरकार स्टायपन तर सोडा, त्यांना रोजगारच नाही आहेत. रोजगार नसण्याचं कारण काय, बरेच बाहेरचे उद्योगधंदे जे आहेत ते महाराष्ट्रात येत नसून हे सगळे बाहेरच्या राज्यात, बाहेरच्या परराज्यात गेलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आमची रोजगारी वाढली आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही हा लढा म्हणून आम्ही सगळे आता अनेक प्रकारची शाहू महाराजांची आमची मोहीम आहे आणि तुम्हाला माहिती आहे महाराजांची मोहीम कुठलीही फेल जात नाही. फक्त आता आमचं टार्गेट हेच आहे की लोकांपर्यंत आमचे जे काही संकल्पना आहेत त्या पोच करायच्या. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचाराची धुरा ज्या युवकांच्या खांद्यावर आहे, त्यांनी ही अतिशय निष्ठेची आणि ईर्षेची निवडणूक बनवलेली आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, News Marathi 24, Kolhapur.